लावणी डान्सरमध्ये एक नंबरचा पत्ता म्हटला तरी चालेल.
परब हा माझ्यासाठी खूप मोठा नाव आहे आणि काय?
काय हा?
तेच तेच, ॲक्च्युली मी इथे डान्स सर्व चोरायचो.
रिझल्ट मी घेणार तुला, 2 मिनिटं थांब. तर त्या रिझल्टचा म्हणजे त्याला आवडला नाही डान्स. असं तर मला खूप छान माझा चांगला मित्र आहे, पण त्याने असं का केलं, का माती खाल्ली मला कळलं नाही. पण ती माती का खाल्ली ते तुम्हाला तो सांगेल. हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि मी आलेली आहे दादांच्या कॉम्पिटिशनला. आजचा दुसरा दिवस आहे आणि काल माझ्या सगळ्या लहान मुलींचे, माझ्या मोठ्या मुलींचे ग्रुप डान्स झालेले होते. तर तुम्हाला कसे वाटले? छान होते ना? सो आज ओपन कॉम्पिटिशन म्हणजे बाहेरून सगळे स्पर्धक येणार आहेत. सो त्यांचं ग्रुप डान्स आणि सोलो डान्स आहे. आणि काल होतं एरियाची कॉम्पिटिशन असं होतं. तर आता कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. मी आली आहे इथे आणि आज माझे सगळे बाहेर ओपन कॉम्पिटिटर म्हणजे जुने माझे सगळे मित्र मैत्रिणी येणार आहेत, तर भेटतील, तर तुम्हाला मी दाखवेनच. तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. हो हा गाईज, माझा फ्रेंड बघा अमीर. हा बोल.
त्यांच्या काव्या, कुठून आलीस तू? आज काय करणार आहेस? बघा, पेणवरून आलेले आहे रायगड जिल्ह्यातून इथे कॉम्पिटिशनसाठी. आता उरणवरून आलेली एक सोलो डान्सर आहे दृष्टी. दृष्टी, किती वर्षाची आहेस तू? ती 6 वर्षाची आहे.
Has represented India as finalist and third runner-up at the World Hip Hop Dance Championship 2016 in Las Vegas, USA, with his team 13.13 Crew, which is very famous worldwide. Gold medalist है वो Indian Hip Hop Dance Championship 2013 के. तो ऐसे बहुत ही जबरदस्त डांसर, कोरियोग्राफर आज जज के रूप में हमें हासिल हुए हैं. हमारी जोरदार तालियों के साथ हम मंच पर स्वागत करेंगे सागर बोरा जी का.
Sagarji, we all welcome you on behalf of Sanjay Bhoir Foundation. और हम सबसे पहली परफॉर्मन्स की ओर बढ़ेंगे.
गाईज, आता कॉम्पिटिशन स्टार्ट होणार आहे.
सागर बोरा म्हटल्यानंतर मला असं वाटलं की अमराठी असतील, पण बघा, ज्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे, ही भारतात राहणाऱ्या प्रत्येकाची जवळची
परीची आवाज, परीचा कालचा डान्स तुम्हाला कसा वाटला? छोटीशी तिच्यासाठी कमेंट करा. कॉम्पिटिशन स्टार्ट झालेली आहे. तुम्हाला दाखवते. फर्स्ट डान्स गणपती बाप्पाचा आहे.
कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
संजिता मावशी,
नंदा गवल्याच्या साती जणी सुनाग, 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 हे नंदा गवल्याच्या साती जणी सुनाग, नंदा गवल्याच्या साती जणी सुनाग, नंदा गवल्या.
माझी साडी बघा.
या सगळ्या ज्या आपल्या इथे महिला दिसत आहेत, मी कालही उल्लेख केलेला मार्गशीर्ष महिना आणि या मार्गशीर्ष महिन्यातला हा महालक्ष्मीचा वास आणि या महालक्ष्मीचा वास असलेल्या ह्या सगळ्या ज्या महिला आहेत ना, त्या लक्ष्मी रूपानेच इथे आपल्याला पाहायला मिळतात.
आज मी स्पेशल अशी उद्या परत आम्ही सगळ्याजणी सेम आम्ही साड्या घालणार आहोत, चंद्रकोरची पैठणी.
मग आमच्या सन्माननीय नगरसेविका उषाताई भोईर असोत किंवा आमच्या इथे समाजकार्य करण्यात पुढाकार घेतलेल्या आमच्या सपना भोईर असोत,
आणि आज ओपनचे डान्स आहेत गाईज.
आणि
अर्थातच
माझा आवाज येणार तुम्हाला घाबरू.
महालक्ष्मीचा उल्लेख केला, किसन देवाचं सुद्धा आगमन
हा हो
ओपनचे डान्स आहेत.
झालेलं आहे.
हा हा
तुम्हाला आजचे सगळे व्हिडिओ जास्त डान्सचे दिसतील आणि नंतर
सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार किसन दादा फुलोरे
अरे
मी
यांना देखील मी
वा,
तुम्हाला बाकीचे कोण कोण भेटणार आहेत सो ते तुम्हाला मी दाखवेन.
मंचावर येण्याची विनंती करतो. भूषण दादा, आपण त्यांना प्लीज मंचावर घेऊन यावं.
सो आता सगळे वरती गेलेत, सत्कार बित्कार चालू आहे, ते तुम्हाला दाखव.
ज्यांनी आपली आगरी कोळी संस्कृती गेल्या कित्येक वर्षांपासून आपल्या गीतांमधून, आपल्या आवाजानं आणि आपल्या संगीत रचनांमधून जपली आणि वाढवली, असे किसन काका फुलोरे या कार्यक्रमात उपस्थित झालेले आहेत.
आणि हे जज आहेत सागर सर, हाय करा. झालं. जज जे बसले सागर बोरा, ते आपल्याकडे पहिले कॉम्पिटिशनला यायचे, पण आता
आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं देखील स्वागत करूया.
मला वाटतं गेल्या वर्षी तुमच्या गाण्याची छानशी अशी मेजवानी आम्हाला ऐकायला मिळाली होती.
ते जजिंग करतायत. सगळे बोलतायत त्यामुळे माझा आवाज तुम्हाला ऐकायला येत नाही, तर ठीक आहे.
खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं.
डान्स बघायला आलेस का खायला आलीस? डान्स बघायला आले का खायला आलेस?
स्पेशली ग्रुप में जो वो लोग फोक डांस भी रिप्रेजेंट कर रहे हैं, सो काफ़ी ज़्यादा इंस्पायरिंग भी है इन अ वे, because मैं ये स्टाइल से एक्चुअली इतना ज़्यादा बिलोंग नहीं करता हूँ, बट देखने में मुझे काफ़ी ज़्यादा मज़ा आ रहा है. So yes, I am really having fun and I am hoping कि आगे और भी मुझे काफ़ी ज़्यादा पार्टिसिपेंट्स देखने मिलेंगे.
Correct, correct. असं म्हणतो ना की आपण एक विद्यार्थी असतो आणि विद्यार्थी दशा अगदी मरेपर्यंत असतेच आणि ती कायम असावी.
करेक्ट.
प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या स्टाईलला आपलंसं करतात, पण कधी कधी दुसरी स्टाईल पाहिल्यानंतरही आपला त्यातला रस वाढतो. आज
तुमचा उद्दास का आमच्यात या जरा आता ना लाजता. डोळे उघडा पहा, डेंजर आहे हवा, दंगा करा जरा आता ना माजता.
आणि गाईज, मी तुम्हाला सांगितलेलं आज दादांच्या कॉम्पिटिशनचा सेकंड डेज आहे आणि तुम्हाला मी ओळख करून देणार आहे. माझे जुने जे मित्र आहेत आणि माझे सर आहेत, तर ते आज आलेत. तुम्हाला मी त्यांची ओळख करून देते. बाबू दादा, हे आहे जयेंद्र वतनदार सर.
हाय.
हे बाबू दादांना मी खूप लहान असल्यापासून मी ओळखते, म्हणजे हे मला ओळखतात आणि मी त्यांना ओळखते.
मी यांचे डान्स खूप लहानपणापासून बघतो.
सो
लावणी डान्सर मध्ये एक नंबरचा पत्ता म्हटला तरी चालेल.
बाबू दादा आपल्या यशस्वी नगरला म्हणजे पहिले त्यांचे ग्रुप डान्स घेऊन यायचे. किती दादा, किती साली?
3, 2003.
2003, 20 एक वर्ष ना.
20 एक वर्ष झाली.
आणि त्याच्यानंतर बाबू दादा इथे जजिंग करायचे. सो असे आमचे बाबू दादा. आणि त्याच्यानंतर गाईज मी तुम्हाला भेटवणार आहे बाबू दादाचा हा असिस्टंट, हा जाड्या, हा विशाल. हा बाबू दादा बरोबर हमेशा येतो. हा विशाल कधी कमी होत नाही, मी तुम्हाला सांगेनच. पुढच्या वर्षी पण हा येईल तर तुम्हाला दाखवेन. आणि त्याच्यानंतर गाईज बसुराज, बसुराज आणि हा अमित.
बसुराज हा ग्रुप डान्स 2000 कितीला आलेला?
अभयजी, मी आपल्याला देखील विनंती करेन की आपण पुढे यावं आणि हा सत्कार स्वीकारावा.
2009 ला आलेला होता इथे कॉम्पिटिशनला.
नॅशनल डान्स चॅम्पियनशिप 2024 यांनी आयोजित केलेलं आहे.
फोक डान्स करतो, खूप छान सेट करतो. आपल्या ब्लॉगमध्ये जो मडके ठेवून डान्स जो मी छोटा व्हिडिओ केलेला होता तो ह्याचा ग्रुप होता.
अशा सुंदर भोर फाउंडेशनच्या वतीने आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे. अमित पाटील, मी आपल्याला विनंती करतो आपण पुढे यावं आणि आपल्या हस्ते
तर मी जेव्हा सोलो डान्स करायची
तेव्हा आम्ही तुमच्याकडून
मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार करावा.
लग्नाच्या आधी, तेव्हा मी ह्याला शिकवलेला.
आणि आपण कॉम्पिटिशनला जायचो.
तू काय बोलतेस?
श्रद्धा एक खूप उत्कृष्ट डान्सर आहे. काही रियालिटी शोच्या वेळेस मी श्रद्धाला सपोर्ट केला आहे.
बबलू मिश्रा जी, हम चाहेंगे आप भी यहाँ मेरे सम्मान का
मराठी बाहुबलीच्या ऑडिशनला आम्ही मस्करी मस्करी केलेलो आणि श्रद्धाचं सिलेक्शन झालेलं. त्याच्यानंतर कर्जतला आपण शूटला सोबत होतो.
सुनील पाटिल जी के हाथों आपका सम्मान किया गया है.
2 एपिसोड केले होते आपण.
आप चाहें आप भी जाइए, सुनील जी आप
अशा प्रकारे आमची म्हणजे जस्ट कॉम्पिटिशनला एक ओळख झालेली छोटीशी. सो तिथून आमची एक चांगली मैत्री जमली आणि या स्पर्धेनिमित्त आम्ही एक दुसऱ्याला भेटतो आणि आमचा सगळ्यांचा एक प्रकारे गेट टुगेदर होतो.
मिश्रा जी का हम स्वागत और सम्मान करने के लिए तैयार हैं. शशि जी या.
येस, खरंच आहे. त्याच्यानंतर आम्ही
हा,
श्रद्धा परब हा माझ्यासाठी खूप मोठा नाव आहे.
सुनील पाटीलजी, मी आपल्याला विनंती करेन की आपणही हा सत्कार स्वीकारण्याचा प्रयत्न करावा.
आणि काय तेच तेच ऍक्च्युली मी इथे डान्स सर्व चोरायचो.
काय हा म्हणजे आज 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 फायनली त्याने
हिने कुठला डान्स रात रात का समापासनं तो मुजरापर्यंत हिचे सर्व डान्स मी कॉपी केले अशी ही बोलते,
मी संजय दादांना विनंती करेन की आपण आपल्या हस्ते यांचा सत्कार करावा. या संपूर्ण सोहळ्यामध्ये
कॉपी केले.
पण ते खरं नाही, ते खरं नाही असं समजून घ्या.
ग्राफिक्सची जबाबदारी आपल्या एका मित्रानं सांभाळलेली आहे. स्क्रीनवर आकर्षक वाटण्यासाठी जो ग्राफिक्स तो मॅनेज करतोय अशा विनायकला मी स्टेजवर येण्याची विनंती करतो.
असू दे, नाही काही नाही. ह्याला मी जेव्हा डान्स परफॉर्म करायची आणि मी नवीन डान्स ओपन करायची तेव्हा हा बघायचा आणि सेम ॲज it is करायचा.
आपण एकदा जोरदार टाळ्या विनायकसाठी वाजवूया.
ह्याच्या मनात तसं काय नसायचं, हा करण्याचा प्रयत्न करायचा पण माझ्या एवढा करायचा नाही.
Vinayak, please you come on stage to receive the memento.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओळख करून देणार आहे माझा जुना मित्र, अगदी खासम खास, म्हणजे त्याच्याकडे मी शोजसाठी पण तो मला इन्व्हाइट करायचा आणि मी उरणला कॉम्पिटिशन करायची, तर कॉम्पिटिशन संपल्यानंतर आम्हाला घरपर्यंत सोडायचं काम नाही, पण ॲटलिस्ट बसपर्यंत मला आणि माझ्या मम्मीला नेण्याचं काम हे त्याचा ग्रुप आणि खूप असं प्रोटेक्ट करून आम्हाला ते लोक हे करायचे. तर मी तुम्हाला ओळख करून देते हेमंत. ह्याला मी हेमंत बोलते पण ह्याला सगळेजण पप्पू बोलतात. तर असं आहे ह्याचा ग्रुप, हा उरणला राहतो आणि आज त्याची सोलो पार्टिसिपेंट केलेलं होतं तिच्या त्याच्या स्टुडंट्सने. तर येस, काय बोलशील? आपण एवढ्या वर्षांनी भेटतो आणि ह्या कॉम्पिटिशनच्या निमित्तानेच आम्ही सगळेजण भेटतो.
काय बोलू, ऍक्च्युली ह्या कॉम्पिटिशन पासूनच श्रद्धाची ओळख झाली होती. इथं परफॉर्मन्स करून गेलती जवळजवळ 2003 2004 साली आणि तिचा बक्षीस मी घेतलेला. आणि त्याच्यानंतर आमची ओळख
हा,
Sanjay Bhoi,
झाली आणि ती ओळख एवढी चांगली झाली की आजपर्यंत आम्ही मित्र आणि मैत्रिणीसारखे राहतो.
100 Solkar,
येस,
ऍक्च्युली हिच्याकडून इन्स्पायर झालेलो आहे मी काही गोष्टींसाठी. माझ्या क्रूमध्ये मी त्या यूज करतो. खूप सुंदर डान्सर आहे श्रद्धा. मी गेले 20 वर्ष मी तिला बघतोय.
thank you.
प्रथम मान्यवरांचा सत्कार संजय दादा भोईर यांच्या हस्ते संपन्न होईल.
अजूनही जर स्टेजवर उतरली तर ती तसाच परफॉर्मन्स करेल.
Thank you. आणि त्याच्यानंतर गाईज, काल कॉम्पिटिशन झालेली होती. त्या कॉम्पिटिशन मध्ये माझ्या मुलींनी डान्स केलेला होता आणि अख्खा फालतू रिझल्ट लावलेला होता. तर त्याच्यामध्ये त्या फालतू रिझल्टमध्ये कोण जजिंगला होतं तुम्हाला मी सांगते. तर त्या रिझल्ट मी घेणार तुला, 2 मिनिटं थांब. तर त्या रिझल्टचा म्हणजे त्याला आवडला नाही डान्स. असं तर मला खूप छान माझा चांगला मित्र आहे, पण त्याने असं का केलं, का माती खाल्ली मला कळलं नाही. पण ती माती का खाल्ली ते तुम्हाला तो सांगेल.
तू पुढच्या वर्षी नक्कीच प्रयत्न कर, यशस्वी होशील.
बघितलं, एवढं बोलून ह्याने माती खाल्ली आहे, मला बोलतो यशस्वी होशील. संचिता, बघितलं, त्याला ब्लॉग मध्ये घेतलंय.
I think आता सगळ्यांचे सत्कार झालेले आहेत. आता जी तुम्ही सगळ्यांनी विनर्सना प्रोत्साहित करण्यासाठी किंवा त्यांचं अभिनंदन करण्यासाठी राखून ठेवलेली आहे ती आता इम्प्लिमेंट करा.
गाईस, त्याने माती तर खाल्ली आहे, का माती खाल्ली मला बोलतो पुढच्या वर्षी तू प्रयत्न कर, चांगली यशस्वी होशील.
मी सोलो डान्स ओपन कॅटेगरी ज्युनियरचे निकाल जाहीर करतोय.
असं याने उत्तर दिलं ब्लॉग मध्ये. माझी चुकी काय झाली ते नाही सांगितलं.
Consolation prize goes to Ananya Kharade.
Positive घेऊया. बघितलं, अशी मैत्रीण. बरोबर आहे की नाही?
Ananya Kharade, consolation prize winner.
positive घेऊया, Positive घेऊया.
She will get 1000 rupees cash and a memento.
तर आता नंबर Declare करतायत. त्याच्यानंतर 12च्या नंतर दादांचा बर्थडेचा केक कटिंग करणार आहे.
Mangesh वैद्यजी, मी आपल्याला विनंती करेन की आपण हे पारितोषिक द्यावं आपल्या शुभ हस्ते.
आणि <laughs> असे माझे सगळे जे जुने मेंबर्स आहेत, मी तुम्हाला बोललेली, तर याच Yashasvi Nagar कॉम्पिटिशनमुळे सगळेजण मला भेटतात.
Third prize goes to Tashvi Bhoi.
तर आता नंबर डिक्लेअर करून झाल्यावर दादांचा बर्थडेचा cake cutting करताना तुम्हाला मी दाखवेन.
Tashvi Bhoi,
तर चलो bye.
third prize winner.
Happy birthday दादा.
किसका था ये फोन?
नाही, मी हॅपी बर्थडे नाही केला. Happy birthday, thank you.
ये फोन किसका?
सगळेजण घरी गेले आहेत आणि आता आम्ही जेवायला घेतोय. परीचा मार्गशीर्ष नाही, परीने चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी बघ, oh my god, chicken tikka biryani.
टिक्का आहे.
टिक्काच वाटते, गरम आहे. जा जा जा. आम्ही दादांना विश करून आलोय आणि उद्या दादांचा बर्थडे आहे. तर उद्याही काहीतरी असेलच कार्यक्रम. आणि आता आम्ही जेवायला घेते, चला. तर गाईज, घरी आली आहे, जेवलो आणि मग सगळे माझे तुम्ही बघितला तर सगळे जुने मित्र भेटलेले, सर भेटलेले होते. तर ते आता म्हणजे सगळ्यांशी बोलण्यामध्ये वेळ गेला, जेवता जेवता बोलण्यामध्ये वेळ गेला, कळलं नाही. तर येस, आजचे असे ओपन कॅटेगरीचे म्हणजे बाहेरून बाहेरून कुठून कुठून लांबून, उरण, बदलापूर, कुठून अजून म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणावरनं आलेले होते ग्रुप डान्स आणि सोलो डान्स. तर येस, कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्या आहे दादांचा बड्डे, तर बड्डेच्या दिवशी पण आम्ही सगळेजण भेटणार आहोत. बड्डे दादांचा असतो, पण आमची मजा मस्ती तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. तर येस, आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.